अ, अफजल खानाचं आपण बघतोच की त्याचं क्रौर्य किती होतं.
हम्म.
त्यांनी आता त्याच्या बाबतीत काही त्या दंतकथा पण सांगितल्या जातात की त्यांनी ते पहार वाकवायचा, एक टोक आणि दुसरं टोक एकत्र आणायचं, या सगळ्या दंतकथा आहेत.
हम्म, हम्म.
पण एक बघितलं ह्याच्यामधला फॅक्टर तर तो दहा वर्ष वाईचा सुभेदार होता.
हम्म.
आता काही ऐतिहासिक उल्लेख असे आहेत की त्यांनी वाईतले काही तंटे बखेडे सोडवले, पण ब्रिटिश गॅझेटियर्समध्ये काही नोंदी अशाही येतात की वाईच्या आसपासची काही मंदिरं त्यांनी तोडली.
हम्म.
आता एक्झॅक्ट कुठली मंदिरं नाही सांगू शकत आपण, पण काही मंदिरं त्यांनी तोडली आणि त्या मंदिराचे जे दगड होते ते दगड त्यांनी त्याची एक गढी आहे वाईमध्ये, अजूनही त्या गढीचे काही अवशेष आहेत, तर ती गढी बांधण्यासाठी त्यांनी ते दगड वापरले, असा पण काही ठिकाणी उल्लेख येतो.
हम्म. हम्म. बर.
आणि त्यामुळे जेव्हा ही मोहीम करायची असं ठरलं किंवा afzalkhan येतोय, विजापुरातनं निघालाय हे जेव्हा ठरलं, त्या क्षणी महाराजांनी ठरवलं होतं की ह्याला परत जाऊ द्यायचं नाही.
हम्म.
आणि जे नंतरचं सगळं प्लॅनिंग आहे ना, ते सगळं प्लॅनिंग हा फोकस ठेवूनच केलेलं बघायला मिळतं आपल्याला. किंवा ती जी एकंदरीत मोहीम बघितली आपण तर आपल्याकडे कॉर्पोरेटमध्ये लिडरशिप डायमेन्शन्स नावाचा प्रकार असतो, तर महाराजांनी पूर्णपणे लिडरशिप डायमेन्शन्सचे सगळे फॅक्टर या मोहिमेमध्ये अंमलात आणलेले बघायला मिळतात आपल्याला.
हम्म. सो आत्ता आपण गप्पा मारल्या आत्तापर्यंत की wai किती जुनं शहर आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर आपण असाही गप्पा मारल्या की भौगोलिकरित्या wai कसं आहे आणि वाईचं वाईला दक्षिण काशी का म्हणतात, इथपर्यंत आत्ता आपण गप्पा मारल्या.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तर यापुढे मला विचारावं असं वाटतं की दक्षिण काशी म्हणजे एकतर हिंदू संस्कृती, सगळी हिंदूंची मंदिरं तिथे आहेत, पण मध्यंतरी इस्लामिक राजवटी पण वाईवर राज्य करत होत्या.
हो हो. हम्म. हम्म. बरोबर. हो, बरोबर.
तर वेगवेगळ्या राजवटींचा प्रभाव त्या शहरावर कसा पडलाय?
हम्म. अ, आपण म्हणलं तसं दुर्गादेवीच्या दुष्काळामध्ये सगळा वाईचा व्यवसाय थांबला आणि सगळी सगळी नाही म्हणता येणार पण मोस्ट ऑफ लोक वाईतली ही स्थलांतरित झाली आणि तिथे तो कापड व्यवसाय सगळा स्टॉप झाला आणि जवळजवळ पुढची चार ते पाच वर्ष हा दुष्काळ होता.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये बरंच नुकसान झालं. आणि दरम्यानच्या काळात जर आपण एकंदरीत अख्ख्या भारताचा कॅनव्हास जर बघितला तर त्याच्यामध्ये दक्षिणेकडे बहमनींचं राज्य स्थापन झालेलं होतं.
हम्म. हम्म.
तर बिदरचा जो बादशाह होता अहमद शाह वली पहिला,
हम्म.
तर ह्यांनी त्याला काही त्याचं त्यांनी काही त्याच्या फोर्सेस या wai satara या भागामध्ये पाठवल्या. आणि त्याचा जो सरदार होता त्या सरदाराचं नाव मलिक उत्तुजार. तर हा मलिक उत्तुजार wai भागामध्ये आला आणि त्यांनी एकंदरीत बघितलं की परिस्थिती काय आहे, फारसं शेतीत बरंच नुकसान झालेलं आहे, व्यवसाय थांबलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्याचा दादाजी नरसो नावाचा एक, आता हा सरदार होता का त्याचा मंत्री होता हे नाही सांगू शकत आपण, पण दादाजी नरसो हे नाव ऐतिहासिक का कागदपत्रांमध्ये येतं एक दोन ठिकाणी.
हम्म.
तर त्या दादाजी नरसोला त्यांनी जबाबदारी दिली की या गावाचं पुनर्वसन करायचं आहे. मग त्या दादाजी नरसोनी पेठा काही वसवल्या असतील किंवा आधीच्या पेठा होत्या त्या रिनोव्हेट केल्या.
बसवल्या. हम्म.
काही व्यापारी मंडळींना त्यांनी आमंत्रण दिलं, ती व्यापारी मंडळी वाईमध्ये स्थायिक झाली.
हम्म.
शेती तर शेतीला परत चालना थोडीशी दिली. आणि तेव्हा नंतरचा जर इतिहास बघितला तर लक्षात येतं की हे बहमनींनी का केलं का, तर साधारण चौदाव्या शतकाच्या शेवटी शेवटी आपण बघितलं तर wai हे बहमनींचं प्रमुख लष्करी ठाणं होतं.
हम्म.
कारण गुलशन इब्राहिमी नावाचा एक ग्रंथ आहे, फेरिश्ता नावाचा बहमनींच्या दरबारातला एक सरदार सरदार होता किंवा हे होता, त्यांनी हा गुलशन इब्राहिमी लिहिलेला आहे.
हम्म.
आणि गुलशन इब्राहिमीमध्ये वाईचा उल्लेख येतो.
बर.
बहमनींनी कोकणावर अटॅक करण्यासाठी, कोकणावर आक्रमण करण्यासाठी वाईतनं काही फोर्सेस बोलवलेल्या होत्या. तर ही चौदाव्या शतकात जी कोकण साईडला खेड, महाड वगैरे जे कोकणातली गावं आहेत तिथे जी लढाई झाली, तर या लढाईमध्ये वाईतली काही लोक बहमनींच्या बाजूने लढलेली होती.
हम्म. हम्म.
कारण wai हे बहमनींचं सगळ्यात मोठं लष्करी ठाणं होतं त्या भागातलं. आणि नंतरची History जर आपण बघितली तर बहमनी सत्ता स्प्लिट झाली, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, बरीदशाही आणि इमादशाही अशा पाच शाह्यांमध्ये बहमनींची सत्ता स्प्लिट झाली.
हम्म. हम्म.
त्यामुळं वाईवर काही काळ निजामशाहीचं राज्य होतं, काही काळ आदिलशाहीचं राज्य होतं. आणि अगेन आता ह्याला पण एक पॅरलल फॅक्टर असा आहे की त्याच दरम्यान सोळाशे तीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला होता.
हम्म. बरोबर.
आणि त्याच्यानंतर एक बारा तेरा चौदा पंधरा वर्षानंतर महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात केलेली होती, तोरणा जिंकलेला होता.
हम्म.
आणि हा हा सगळा इतिहास पॅरलल चाललाय.
हम्म.
एक जर आपण बघितला पटल तो, तर सोळाशे छत्तीसच्या दरम्यान साधारणपणे वाईवर पूर्णपणे आदिलशाही अंमल सुरू झाला.
बर.
आणि सोळाशे एकोणपन्नासमध्ये अफजल खानाला वाईची सुभेदारी मिळाली.
हम्म हम्म.
afzalkhan हा वाईचा सुभेदार होता.
बरोबर.
तोपर्यंत महाराजांनी सुद्धा स्वराज्य वाढवायला सुरुवात केलेली होती. आणि मग इकडचे बाकीचे शिरवळचा सुभान मंगळ, तोरणा, राजगड वगैरे हे किल्ले स्वराज्यात आलेले होते.
हम्म हम्म. हम्म.
आणि ही सगळी ती History बघायला मिळते त्याच्यामध्ये. सो बहमनींचं म्हणा, आदिलशाहीचं म्हणा, आता आत्ताच्या काळात बघायला गेलं तर आत्ताच्या काळामध्ये त्याचं फारसे अवशेष किंवा काही सिग्निफिकन्स जास्ती बघायला मिळत नाहीत वाईमध्ये.
हम्म.
पण वाईच्या कोटाचा उल्लेख कायम येतो. आता कोट म्हणजे काय आहे, तर कुठलंही गाव असेल तर त्या गावाचं एक प्रोटेक्शन वॉल असते किंवा त्याला आपण तटबंदी म्हणतो.
हम्म. बरोबर.
तर ही तटबंदी त्या गावाची, ज्या तटबंदीमध्ये वेशी बांधलेल्या होत्या, तर या वाईच्या कोटाचा उल्लेख हा पहिल्यापासून येतो. आता तो कोट शिल्लक नाही आहे वाईमध्ये, त्याचीही कारणं काय आहेत ते सांगेन मी पुढे.
हम्म.
पण ह्या कोटाचा उल्लेख वाईच्या बऱ्याचशा बहमनींच्याही काही कागदपत्रांमध्ये येतो आणि नंतरच्या काळातही येतो.
बर.
तर त्यामुळे सोळाशे एकोणपन्नास पर्यंत निजामशाही, आदिलशाही असा त्यांचा तो सोळाशे छत्तीस सोळाशे सोळाशे छत्तीस नंतरची काही वर्ष पुढची असा तो त्यांचा खेळ चाललेला होता.
हम्म.
आणि सोळाशे एकोणपन्नासमध्ये अफजल खानाला वाईची सुभेदारी पूर्णपणे आदिलशहाने दिली. इब्राहिम आदिलशाह तेव्हा सत्तेवर होता आणि तेव्हा तो वाईचा सगळा भाग पूर्णपणे आदिलशाहीच्या कंट्रोलमध्ये होता असं म्हणता येईल आपल्याला अगदीच त्याच्यामध्ये.
हम्म.
<clears throat>
म्हणजे अ, या रा- सगळ्या ज्या राजवटी आल्या आणि तुम्ही म्हणलात तसं की अ, मध्यंतरी रिकन्स्ट्रक्शन किंवा नवीन पेठा वसवल्या गेल्या.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
तर आता तुम्ही अफजल खानाचा थोडासा उल्लेख केला, तर अ, अफजल खानाला वाईचा सुभेदार म्हणून नेमण्यात आला.
हो हो. हम्म. बरोबर बरोबर.
मी अ, अ- माझा पण थोडाफार अभ्यास जसं वाचनात येतं की अ, जे इस्लामिक राजवटींचे जे अ, अधिकारी होते, सगळे म्हणत नाही पण बरेच भ्रष्ट होते.
हम्म. हम्म. हो. बर. हम्म. हम्म.
अ, एक मला वाटतं अम, बरोबर आहे की नाही तुम्ही सांगा, औरंगजेबानेच एक अ, पत्र लिहिलं होतं अ, शहनशाह शहाजहानला की जेव्हा तो दक्षिणेत होता तेव्हा त्यांनी लिहिलं होतं की इथले सगळे जे अ, जेवढा कर तुम्ही वसूल अ, करायचा म्हणताय तेवढा इथे मिळत नाहीये आणि जेवढा खर्च होतोय तेवढं उत्पन्न नाहीये, त्यामुळे आणि इथले सगळे जे तुमचे अधिकारी आहेत ते अ, काही एवढं काम करत नाहीयेत जे केलं पाहिजे, असं त्याचं पत्र आहे या अर्थाचं.
हम्म. हो. हां हां. हम्म. बरोबर. होत नाही. बरोबर बरोबर. हम्म. हम्म. बरोबर बरोबर. हम्म. करत नाही. अगदी अगदी बरोबर. बरोबर. नंतर शाहिस्तेखानाची पण पत्र पुण्याच्याच बाबतीत बऱ्याचदा बघायला मिळतात.
बरोबर बरोबर. तर मग अफजल खानाने वाईत असताना काय काम केलं, तो कशा पद्धतीने काम त्याने केलं का त्याने अ, कारण असंही म्हणतात की तो हिंदूंच्या विरोधात होता, कारण तो येताना पूर्ण मंदिरं तोडत आला.
हम्म. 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 हो हो. बरोबर बरोबर बरोबर.
तर मग तो या काळात त्याने काम काय केलं?
हम्म. afzalkhan हा जो होता ना, अफजल खानाचं आपण बघतोच की त्याचं क्रौर्य किती होतं.
हम्म.
त्यांनी आता त्याच्या बाबतीत काही त्या दंतकथा पण सांगितल्या जातात की त्यांनी ते पहार वाकवायचा, एक टोक आणि दुसरं टोक एकत्र आणायचा, या सगळ्या दंतकथा आहेत.
हम्म हम्म.
पण एक बघितलं ह्याच्यामधला फॅक्टर तर तो दहा वर्ष वाईचा सुभेदार होता.
हम्म.
आता काही ऐतिहासिक उल्लेख असे आहेत की त्यांनी वाईतले काही तंटे बखेडे सोडवले, पण ब्रिटिश गॅझेटियर्समध्ये काही नोंदी अशाही येतात की वाईच्या आसपासची काही मंदिरं त्यांनी तोडली.
हम्म.
आता एक्झॅक्ट कुठली मंदिरं नाही सांगू शकत आपण, पण काही मंदिरं त्यांनी तोडली आणि त्या मंदिराचे जे दगड होते ते दगड त्यांनी त्याची एक गढी आहे वाईमध्ये, अजूनही त्या गढीचे काही अवशेष आहेत, तर ती गढी बांधण्यासाठी त्यांनी ते दगड वापरले, असा पण काही ठिकाणी उल्लेख येतो.
हम्म. हम्म. बर.
आणि दुसरा एक अफजल खानाचा फॅक्टर म्हणजे त्याला, अर्थात ही अफजल खानाच्याच बाबतीत अशी गोष्ट नाही आहे, बरेचसे हे मुघल असतील, आदिलशाही असतील किंवा इतर कोणी इस्लामिक राज्यकर्ते असतील, त्यांना ही सवय होती की गावाची नावं बदलायची.
हम्म.
तसं वाईच्या जवळ बावधन नावाचं एक गाव आहे, तर या बावधनचं नाव अफजल खानाने बदललं होतं आणि अफजल नगर असं त्यांनी बावधनचं नाव या ठेवलेलं होतं.
हम्म.
अर्थात नंतर अफजल खानाचं ते युद्ध झालं आणि त्याच्या त्याच्यानंतर पुन्हा ते लोकांनी काही नंतर नाव स्वीकारण्याचं कारणच नाही, ते पुन्हा बावधन हे नावच कंटिन्यू झालं पुढे.
हम्म.
आणि काही तंटे बखेडे त्यांनी सोडवल्याच्या नोंदी आहेत वाईमधल्या. आणि जो मेन फॅक्टर असा होता की शिवाजी महाराजांचं आणि अफजल खानाचं वैर, हे हा एक खूप त्याच्यामधला मोठा फोकस आहे.
हम्म. हम्म.
कारण afzalkhan सुभेदार होता ह्याचा अर्थ तोवर मराठ्यांकडे wai आलेली नव्हती, आदिलशाहीकडेच wai होती.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर थोडक्यात थोड्याफार प्रमाणात त्याच्या हद्दीत जाऊन त्याच्याशी युद्ध करून त्याचं पारिपत्य करणं हे महाराजांचं खूप मोठं कौशल्य आहे असं मला पर्सनली वाटतं, आणि ते इतिहासात प्रूव्ह झालंच ते नंतर.
हम्म. हम्म.
आणि अफजल खानाच्या या क्रौर्याच्या गोष्टी म्हणलं तर वाईमध्ये फारशा घडलेल्या नाहीत, पण आपल्याला माहिती आहे त्यांनी तुळजापूरवर हल्ला केला, तुळजापूरच्या मूर्तीची विटंबना केली, मंदिर तोडलं, पंढरपूरलाही थोडासा धक्का त्यांनी लावलेला होता.
हम्म.
तशी काही वाईच्या आसपासची मंदिरं त्यांनी तोडून त्याचे दगड त्याच्या गढीसाठी वापरल्याचे गॅझेटियरमध्ये उल्लेख सापडतात असे.
जेव्हा afzalkhan महाराजांना हरवण्यासाठी निघाला, wai वाईमध्ये आला आणि सगळी मी आत्ता म्हणला तसा विध्वंस करत, त्याच्यानंतर म्हणजे या काळानंतर एक वाईमध्ये परंपरा सुरू करण्यात आली जी कृष्णा नदीच्या रिलेटेड आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. कृष्णा नदीच, बरोबर.
तर ती परंपरा काय आहे आणि त्याचं काय कारण होतं?
काय झालं, afzalkhan वाईमध्ये मुक्कामी होता, अर्थात त्याचीच जहागिरी होती ती, त्यामुळे
हम्म.
त्यावेळी वाईतल्या मंडळींनी कृष्णा नदीला नवस केला.
हम्म.
एक वेदमूर्ती शेंडे म्हणून वाईतले होते, तर त्यांनी कृष्णा नदीला नवस केला की महाराजांना यश मिळू दे, शिवाजी महाराजांना यश मिळू दे प्रतापगडावरती, तर आम्ही तुझा उत्सव कायम दरवर्षी करत राहू.
हम्म. हम्म.
आणि तसंच झालं नंतर युद्ध झालं प्रतापगडावरचं आणि त्याच्यात अफजल खानाचं पूर्णपणे पारिपत्य झालं. सो तेव्हापासून हा कृष्णाबाईचा उत्सव वाईमध्ये साजरा केला जातो. त्याला एक दुसरा अँगल असा आहे की निसर्गपूजा आपल्याकडे वेदकाळापासून सांगितलेली आहे आणि नदी, कुठल्याही गावाची नदी ही त्या गावाची जीवनदायिनी असते.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं नदीविषयीची कृतज्ञता म्हणून असंही असू शकेल की त्या आधीसुद्धा काही प्रमाणात कृष्णाची पूजा, नदीची पूजा होत असावी आणि मग त्या शेंडेशास्त्रींनी किंवा वाईतल्या इतर लोकांनी नवस केला आणि त्याच्यानंतर मग मोठ्या प्रमाणात तो उत्सव सुरू झाला.
हम्म. हम्म. हम्म.
तर ही एक कृष्णाबाईच्या उत्सवाची परंपरा खूप जुनी त्यावेळेसपासूनची आहे वाईमध्ये. सात घाट नंतर रास्त्यांनी बांधले, तर या सातही घाटांवर हा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो.
हम्म. हम्म. साजरा केला जातो.
अजूनही तो उत्सव वाईमध्ये साजरा होतो मोठ्या प्रमाणात.
म्हणजे मला वाटतं म्हणजे साधारण चारशे वर्ष आसपास हा उत्सव साजरा केला जातोय आज पण.
<clears throat> चारशे वर्षाच्या आसपास नक्की उत्सव सुरू आहे. हो हो हो, अगदी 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 नक्की नक्की नक्की. येस.
आणि त्याचं कारण होतं ते afzalkhan.
afzalkhan हा त्याला कारण ठरला की महाराजांना यश मिळावं आणि हे अफजल खानाचं अरिष्ट वाईवरूनच असं नाही तर स्वराज्यावरून दूर व्हावं, ह्या कारणासाठी तो उत्सव सुरू करण्यात आला.
हम्म. हम्म. साधारण ते युद्ध जेव्हा झालं तेव्हा वाईच्या आजूबाजूला काय काय घडत होत्या घडामोडी?
हम्म हम्म हम्म
कारण Maharaj आणि अफज afzalkhan याच्यात व्यवस्थितरित्या बोलणी चालू होती आणि अफजल खानाला जावळीपर्यंत आणण्यात महाराजांना यश मिळालं.
हम्म बरोबर. हो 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 हो.
तर मग अ, वाईमध्ये जर हे घडलं असतं तर महाराजांना अवघड गेलं असतं अ, अफजल खानाला हरवण्यासाठी.
हम्म हम्म. बरोबर. हम्म. हो हो.
तर मग तेव्हा या गोष्टी कशा चालू होत्या? कारण त्याचं काही सैन्य नक्कीच वाईमध्ये पण असेल थोडंफार.
हम्म. बरोबर बरोबर.
तर तेव्हा काय घडलं, ते युद्ध कसं घडलं?
अ, हा ना खूप आणि इंटरेस्टिंग फॅक्टर आहे.
हम्म.
अ, स्वराज्य, अर्थात स्वराज्यातली सगळीच अ, महाराजांच्या मोहिमा बघितल्या तर त्या आउटस्टँडिंगच म्हणता येतील.
हम्म. हम्म.
अ, अफजल खानाची मोहीम अ, खूप महत्त्वाची यासाठीही की अफजल खानानी हे सगळं म्हणजे त्याला बुत शिकन, कुफ्र शिकन अशा त्याला पदव्या होत्या.
बरोबर. हो हो.
त्यांनी आपण मगाशी म्हणलं तसं तुळजापूरला विटंबना केलेली होती, पंढरपूरवर हल्ला केलेला होता. अ, स्वराज्यात अनेक ठिकाणी त्यांनी नासधूस केलेली होती. हा एक फॅक्टर होताच. आणि एक आपण बघितलं तर आधीच्या काळामध्ये अ, अफजल खानाने शहाजीराजांना कैद केलेलं होतं विजापूरमध्ये.
हो हो.
त्याच्यानंतर शिवछत्रपतींचे थोरले बंधू संभाजीराजे, त्यांचा त्यांनी कपट करून खून केलेला होता.
संभाजीराजे. बरोबर.
हाही एक त्याला अँगल होता.
हम्म.
आणि त्यामुळे जेव्हा ही मोहीम करायची असं ठरलं की afzalkhan येतोय, विजापुरातनं निघालाय, हे जेव्हा ठरलं त्या क्षणी महाराजांनी ठरवलं होतं की ह्याला परत जाऊ द्यायचं नाही.
हम्म.
आणि जे नंतरचं सगळं प्लॅनिंग आहे ना, ते सगळं प्लॅनिंग हा फोकस ठेवूनच केलेलं बघायला मिळतं आपल्याला. किंवा ती जी एकंदरीत मोहीम बघितली आपण तर आपल्याकडे कॉर्पोरेटमध्ये लिडरशिप डायमेन्शन्स नावाचा प्रकार असतो.
हम्म.
तर महाराजांनी पूर्णपणे लिडरशिप डायमेन्शन्सचे सगळे फॅक्टर या मोहिमेमध्ये अंमलात आणलेले बघायला मिळतात आपल्याला. की Maharaj स्वतः अफजल खानाला भेटायला गेलेले आहेत, त्यांनी स्वतः त्याचं पारिपत्य केलेलं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर जी मुत्सद्देगिरी दाखवली महाराजांनी, गोपीनाथ पंत बोकिलांची निवड याच्यासाठी केली.
हम्म.
आता गोपीनाथ पंतच का निवडले, तर ते उत्तम वकील होतेच, पण गोपीनाथ पंतांचा वाईमध्ये वाडा होता.
हम्म. अच्छा.
हा, अजूनही त्या वाड्याचे काही अवशेष वाईमध्ये आहेत. त्यामुळे गोपीनाथ पंत बोकिलांचं वाईमध्ये येणं जाणं होतं. अर्थातच आजूबाजूची लोकं ओळखीची असणार, त्यामुळे थोडासा तिथे त्यांचा येणं जाणं असणार आणि त्यांची बुद्धिमत्ता हा दुसरा फॅक्टर.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे गोपीनाथ पंतांची निवड महाराजांनी केली. गोपीनाथ पंत बोकिलांनी अक्षरशः अफजल खानाला हरभऱ्याच्या झाडावर चढवलं असंच म्हणू आपण, आणि त्याला जावळीच्या जंगलामध्ये आणलं.
हम्म.
आता बरेचसे इतिहास संशोधक पण हे सांगतात की ज्या क्षणी अफजल खानाने wai सोडलं आणि तो जावळीच्या बाजूला आला, त्या क्षणी त्याचं मरण ठरलेलं होतं.
हम्म. बरोबर.
तो भाग आजही जरी गेलं ना तरी ते जावळीचं जंगल इतकं घनदाट आहे आणि तीन घाट लागतात.
हम्म.
म्हणजे आता गाडीने आपण जातो ते खूप इझी होतं, पण वाईपासून जावळीपर्यंत जर जायचं म्हणलं तर आत्ताच्या पसरणी घाटातनं afzalkhan गेलेला नाहीये.
हम्म. हम्म. बरोबर.
तायघाट नावाचा घाट आहे.
अच्छा.
आता त्या घाटाचं फारसं तेवढं सिग्निफिकन्स नाहीये, पण तायघाट नावाचं गाव पाचगणीच्या थोडंसं पुढं अजूनही आहे.
ती वाट आहे सध्या का?
हा वाट आहे ती ट्रेकर्स मंडळी बरीचशी त्या वाटेने जातात.
अच्छा, ओके.
तर ह्या तायघाटातनं अफजल खानाची फौज पुढं गेली. आपण जर मॅपिंग बघितलं, तो मॅप जर समोर आणला तर या गोष्टी लक्षात येतील आपल्याला.
हम्म.
तायघाटावरनं पुढं गेले, तायघाट संपला की तायघाटपासून पुढे एक चार सात आठ किलोमीटरवरती मेट गुताड नावाचं गाव लागतं.
हम्म.
आता हे मेट गुताड पण छोटं गाव आहे, ते पण ऐतिहासिक गाव आहे. तर हे नाव कसं पडलंय मेट गुताड, तर पूर्वीच्या काळी हे जे घाट असायचे तर या घाटांच्या सुरुवातीला काही चौक्या असायच्या.
हम्म. हम्म.
या चौक्या मग तिथल्या लोकांचं काम काय की काही तस्करी होत नाही ना, काही लूटमार होत नाही ना, तर ते तपासून घेणं वगैरे.
बरोबर.
तर त्या दृष्टीने आणि त्याची जी चौकी उभारलेली असायची त्याला मेट असं म्हणायचं.
हम्म हम्म. बरोबर.
तर ती चौकी तिथे मेट उभारलेली होती. तिथून पुढे पारघाट सुरू होतो. आता तो घाट जाणवत नाही, पण पूर्वी तो प्रॉपर घाट होता.
हम्म.
प्रतापगडाच्या अलीकडे पार नावाचं गाव आहे, तर हा त्या मेटगुताडपासून पारपर्यंत तो घाट आहे.
हम्म.
आणि मग लगेच प्रतापगड लागतो.
बरोबर.
आणि त्याच्या पुढचा जो घाट आहे तो रडतोंडीचा घाट आहे.
हम्म.
आता महाराजांनी काय केलेलं होतं, रडतोंडीच्या घाटातनं आपण कोकणात उतरतो. आत्ता त्या घाटाला आंबेनळी घाट असं नाव आहे, किंवा ब्रिटिशांनी त्या घाटाचं नाव फ्रिट्स गेराल्ड घाट असं नाव ठेवलेलं होतं.
हम्म. हम्म.
तर या रडतोंडीच्या सुरुवातीला कोकणच्या साईडला त्या बाजूलाही महाराजांनी काही फौजा ठेवलेल्या होत्या, कारण तिकडे जर काही लोकं गेली पळून तर त्यांच्याशी पण दोन हात केले पाहिजेत.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथून जवळचं बंदर म्हणजे दाभोळचं बंदर.
बरोबर.
तर दाभोळमध्ये अफजल खानाची काही गलबत आलेली होती, त्याच्यामध्ये खजिना होता आणि तिकडे नंतर लक्ष होतं.
आली होती. हम्म.
तर म्हणून afzalkhan जेव्हा या पारघाटापर पारघाट ओलांडून पुढे जाऊ लागला तेव्हा त्याचं मरण ठरलेलं होतं. आणि त्याच्यात सुद्धा बघू बघतो ना आपण की Maharaj आणि afzalkhan भेटले, काय त्यांची चर्चा झाली असेल नसेल माहिती नाही. आणि मग अफजल खानाचा वध तिथे झाला आणि वध झाल्यानंतर फौजा सगळ्या उठल्या. आता जावळीमध्ये एवढ्या घनदाट जंगलात हे लोक तोफान हत्ती घोडे घेऊन गेलेले, ते परत आणणं काय सोपी गोष्ट आहे का तेवढी?
बरोबर. अशक्य आहे.
अशक्य गोष्ट आहे. आणि हे महाराजांना माहिती होतं, कारण या लोकांना गनिमी काव्याची आणि अशा डोंगरी लढायांची सवयच नाही. आणि on the other hand Wai थोडासा मैदानी प्रदेश असल्यामुळे महाराजांना वाईमध्ये लढाई करणं कठीण होतं.
बरोबर, तेच तो.
आणि त्याचा दुसरा भाग असा की wai हा मुळातच अफजल खानाचा सुभा होता, हा त्यामुळं त्याला जास्ती माहिती असणार तिथली, त्यामुळं महाराजांनी जावळी निवडली.
त्याला जास्त माहिती आहे त्या प्रदेशाबद्दल. करेक्ट.
आता प्रतापगड सुद्धा जेव्हा रायरी चा भाग जावळी जिंकली महाराजांनी, तर त्यावेळेस तो आधी त्याला वेगळं नाव होतं, मुरमदेवाचा डोंगर म्हटलं जायचं.
हम्म. बरोबर.
मग नंतर आपले पंतप्रधान मोरो मोरोपंत पिंगळे मोरोपंत पिंगळेंना महाराजांनी जबाबदारी दिली की त्यांनी प्रतापगड सगळा डेव्हलप केला नंतर.
मोरेश्वर. येस.
आणि ह्या युद्धामध्ये बघतो आपण की मोरोपंत असतील, नेताजी पालकर असतील, अजून यसाजी कंक असतील, हंबीरराव मोहिते असतील, अशी सगळी मंडळी एकत्र येऊन लढली.
हम्म.
आणि हे मुत्सद्देगिरीचं किंवा एकंदरीतच सगळ्या शौर्याचं इतकं मोठं प्रतीक आहे अफजल खानाचं युद्ध म्हणजे.
बरोबर.
आणि त्याच्यानंतरचा जर इतिहास बघितला ना आपण, तर Maharaj तिथेच थांबलेले नाहीयेत. जेव्हा अफजल खानाचं पारिपत्य प्रतापगडावर झालं रे झालं, लगेच दुसऱ्या दिवशी फौजा उठून वाईत आल्या. वाईमध्ये अफजल खानाच्या काही फौजा आहेत, त्या फौजांवर आक्रमणं केलेली आहेत. म्हणल्यावर तिथून या फौजा बाहेर काढल्या आणि दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला अफजल खानाचा वध झाला प्रतापगडावर.
बरोबर.
आणि पुढच्या अठरा दिवसामध्ये मराठ्यांच्या फौजा या कोल्हापूरजवळ होत्या. म्हणजे आत्ता आपण एका दिवसात जातो चार तासात, पण तो काळ जर बघितला सोळाशे एकोणसाठ तर.
नाही, बरोबर. तेव्हा
आणि बरं हे जायचंय म्हणजे नुसतं फिरायला म्हणून जायचं नाहीये हा.
नाही नाही, जिंकत जायचंय, प्रदेश आपल्या ताब्यात घ्यायचा आहे.
आणि त्याच्या मागे आत्ता afzalkhan मारलाय, आत्ता आदिलशाहीमध्ये भीती आहे की afzalkhan एवढा मोठा सरदार मारलाय, मग या भीतीचा फायदा कसा करून घ्यायचा की बऱ्याचशा लोकांनी अरे afzalkhan मेला, मग हा माणूस कसला ग्रेट असेल, सोडून दे सोडून दे म्हणून काही लोकांनी किल्ले सोडून दिलेले आहेत त्याच्यामध्ये.
हम्म. म्हणजे आधीच एवढं मोठं संकट आलंय, म्हणजे अफजल खानाला ज्या माणसाने हरवलं तो किती ग्रेट असेल
<clears throat> हा, हो, किती ग्रेट असेल एक्झॅक्टली.
आणि त्याच्या पुढे आपण काय टिकणार आहोत.
हा, आपण काय टिकणार की अफजल खानासारखा इतका बलाढ्य सरदार, त्यांनी इतक्या लढाया जिंकल्यात आतापर्यंत.
आणि एवढी मोठी फौज घेऊन afzalkhan गेला होता तरी महाराजांनी त्याला हरवलं.
हो, हरवलं निम्मी फौज असताना. बर दुसरं तो एरिया असा आहे की तिथे तोफा वगैरे चालवणं शक्यच नाही.
बरोबर.
जी लढाई आहे ती सगळी वन टू वन कॉम्बॅट्स आहेत, तुम्हाला तलवारी भाले वगैरे अशीच शस्त्र वापरायला लागणार. पण ते सुद्धा महाराजांनी त्याच्यामध्ये वापरलं आणि ती सगळी लढाई झाली. आणि त्याच्यानंतर वाईचा हा सगळा भाग आहे तो स्वराज्यात काही काळासाठी आला, नंतर पुन्हा आदिलशाहीकडे गेला.
हम्म.
मग नंतर संभाजी राजांचा जसा मृत्यू झाला त्याच्यानंतर मग पुढचे जवळजवळ पंधरा वीस वर्ष wai मुघलांकडे होती, कारण जवळजवळ मुघलच सगळीकडे होते.
हम्म. बरोबर. हो, मला वाटतं औरंगजेबच सतराशे सात पर्यंत
हो, सतराशे सात पर्यंत औरंगजेब Maharashtra तच होता.
Maharashtra तच होता.
त्यामुळं हा भाग मग जे झालं ते की मुघलांनी ते जिझिया कर लादला, बुतफरोशी नावाचा कर होता की तुम्हाला जर wai वाईच असं नाही कुठल्याही गावाची ग्रामदेवता असेल आणि या ग्रामदेवतेचं दर्शन घ्यायचं असेल तर कर भरायला लागायचा.
हम्म. हम्म.
आणि हा बुतफरोशी कर जसा इतर गावांवर बसला तसा तो वाईवर सुद्धा बसला. आणि सोळाशे त्र्याण्णवच्या आसपास एक त्याची एक खूप मोठी लढाईच म्हणता येईल की छत्रपती राजाराम Maharaj गादीवर होते आणि रामचंद्रपंत अमात्य, त्याच्यानंतर संताजी घोरपडे आणि शंकराजी नारायणपंत सचिव यांनी एक आपल्या फौजा घेऊन मुघली ठाण्यांवर हल्ला केला.
हम्म. हम्म.
म्हणजे थोडक्यात वाईवर हल्ला केला, मुघलांचं ते ठाणं होतं.
हम्म.
आणि वाईच्या ऐन गावात लढाई झालेली आहे ही, तेव्हाच्या जुन्या वाईच्या. आणि त्याच्यामध्ये रामचंद्रपंत अमात्यांचे असे पत्रातले शब्द आहेत राजाराम महाराजांना लिहिलेल्या की वाईचा कोट रगडून घेतला. म्हणजे आम्ही वाईचा कोट इतका मारला, इतकी तिथं शौर्य दाखवलं की मुघलांनी शस्त्र खाली ठेवली आणि आता wai स्वराज्यात परत एकदा आलेलं आहे.
हम्म.
तर ही सोळाशे नव्वद सोळाशे त्र्याण्णवच्या आसपासची घटना आहे साधारण, संभाजी महाराजांनंतरची.
आसपास संभाजी महाराजांनंतरची
राजाराम Maharaj तेव्हा गादीवर होते.
गादीवर होते. मित्रांनो, हा एपिसोड कसा वाटला हा नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला कुठले कुठले अजून विषय जर जाणून घ्यायचे असतील तर ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला वाईबद्दल काही नवीन गोष्टी माहिती असतील की ज्या कोणालाच माहीत नाहीत त्या पण तुम्ही कमेंट्समध्ये नक्की मेन्शन करा. तर फॉलो करायला विसरू नका आणि आमच्या इन्स्टा चॅनलला तुम्ही फॉलो केला म्हणजे तुम्हाला नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स मिळत राहतील. Thank you.
त्यांनी रामचंद्रपंत अमात्यांना सोळाशे नव्वद पंच्याण्णवच्या आसपास लिहिलेलं हे पत्र आहे. ही ॲक्च्युअली ती कविता आहे संस्कृतमधली, पण त्याच्यामध्ये उल्लेख असा आहे की पाश्चात्य भागे कील सिद्धनाथो, म्हणजे काय, wai wai हे शहर कसं आहे त्याच्या चतुस्सीमा लिहिलेल्या आहेत प्रॉपर या कवितेत, की पश्चिमेकडे सिद्धनाथ आहे, सिद्धनाथाचं मंदिर आहे.
हम्म.
भद्रेश्वर हा पूर्व आधी अग्रभागी, पूर्वेकडे भद्रेश्वर आहे, मध्ये स्थितो यत्रही विश्वनाथो, मध्यभागी विश्वनाथाचं, काशी विश्वनाथाचं मंदिर आहे. म्हणजे मगाशी जो आपला दक्षिण काशीचा विषय होता तर तो हा विश्वनाथ.
हम्म.
तर ही wai तेवढ्यापुरताच तेव्हा मर्यादित होती. आता ही तीनही मंदिरं आजही बघायला मिळतात.